रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत नशेखोरांची पोलिसांनी काढली धिंड, महिला पोलिसांशी उद्धटपणा करणाऱ्यांना दाखवला पोलिसी धाक. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात नशेखोरांनी गेल्या काही दिवसापासून स्टेशन आणि बसस्थानक परिसरात दहशत माजवली होती. प्रवाशांना धमकावणे, मारहाण करणे आणि लूटमार करण्याच्या घटना वाढल्याने नागरिक त्रस्त झाले होते. आज पुन्हा स्टँड परिसरात काही नशेखोरांनी दहशत माजवत महिला पोलिसांशी उद्धट वर्तन केलं. ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई करत 5 सराईत नशेखोरांना ताब्यात घेतलं.
यानंतर या आरोपींची शहराच्या प्रमुख मार्गावरून धिंड काढण्यात आली. कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, पोलीस मेरे बाप है अशा घोषणा देत पोलिसांनी कायद्याचा धाक दाखवला. धिंड काढताना आरोपी हात जोडून गयावया करत असल्याचं दृश्य नागरिकांनी पाहिलं. या कारवाईमुळे शहरात पोलिसांचा धाक पुन्हा एकदा निर्माण झाला असून नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं आहे. मिरज पोलिसांच्या या कारवाईमुळे नशेखोर व समाजकंटकांना स्पष्ट संदेश मिळाला आहे की कायद्याच्या विरोधात जाणाऱ्यांवर कठोर कारवाई होणारच. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.